काय इश्यू आहे इकडे?
3-4 दिवस झाले, जवळजवळ एक वीक झाला कम्प्लिटली. ह्या रोडले जे सिमेंटच्या गाड्या चालतात ना, सगळं ओव्हरफ्लो होतं, सगळं सिमेंट इथे बाहेरून पडून जातं आणि सुकल्यानंतर काय होतं, तो पूर्ण पूर्ण धुरळा एवढा उडतो की ते पाहू शकतो. हा सगळा धुरळा पूर्ण इथे सोसायटीत, सगळ्या शॉपांनी, सगळीकडे पूर्ण पाड पडून जातो. आणि 2 दिवसांनी, 3 दिवसांनी हा कंटिन्यू चालूच आहे. तर त्याच्यावर कोणाचंच कंट्रोल नाही किंवा त्या गाडी थोड्याशा कमी ओव्हर हे ठेवा, स्पीड कमी ठेवा, तर ते ओव्हरफ्लो होणार नाही. पण तो प्रकारच नाही. कोणाच्या सिमेंटच्या गाड्या येतात तेही माहिती पडत नाही.
म्हणजे पंचायतीने करायला पाहिजे काहीतरी बंदोबस्त.
होय.
आमचे ते हॉटेलाक सुद्दां त्रास जाता भरपूर. सगळो धूळ येता आनी कोण येयना आतां बसपाक सुद्दां, धूळ पळोवन सुद्दां.
डिमांड कितें आहा तुमचो आतां?
ते साफ करून दिये तुमकां मातशें, नाल्यार ते गाडयो हाडयता.
सगळं धुल्ल सगळं त्याच्यामुळे ना
नाल्यार ते गाडयो हाडून दवरता आनी कितें करपाचें?
एक कॉन्क्रीटचे मिक्सर वता न्ही, तेंचे पडटा हे.
मिक्सचर वयता ते.
मिक्सचर वयता.
मिक्सचर येता ना त्याचे ॲटलिस्ट ते. आणि याच्यावर ॲक्सिडेंट होऊ शकतात. ही खडी आसा ना, आता ही खडी एखादी मोटरसायकलवाला स्पीड येईल, तिथे स्लीप होणार, ॲक्सिडेंट होणार.
काल जालो न्हू.
झाले?
हय, काल स्लीप जालो.
काल जाला एक एक्सिडेंट?
स्लीप जालो.
आणि होणारच, कारण एवढी खडी आहे ना, नेमकी वलतावरच आहे.
ट्रॅक्टराचे पंचर सुद्दां जाले खडयेन ते टायर.
तर ही सगळी जरा झाडू मारून एक साईडला करून एक उदक बिदक मारून ते जर साफ केलं तर तेवढं तरी, नाही तर पूर्ण इथून तिथपर्यंत सगळं धुल्लाच धुल्ला आहे.
आनी कपडे आनी सगळे.
दुकान आहे तुझं इकडे? दुकान आहे? नाव काय म्हणाले आपलं?
कपडे दवरून
नाव?
कॉमिनी कलेक्शन.
नाव काय तुमचं?
आनंद बिर्जे.
तुझे आसा दुकान?
म्हणजे सुभाष
हॉटेल आहा.
तुमचें आसा?
म्हणजे कपड्याचे म्हणजे
ते सोनार.
सगळ्यांक प्रॉब्लेम जाता.
प्रॉब्लेम आसतलोच नाही, तर दारां बंद करून वचचें पडटा.
दारां बंद करचें पडटा.